आज राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळामध्ये शिपाई पद कॉन्ट्रॅक्ट ठेवण्याची आज शासनानं योजना आहे. इत इतक्या दिवस शासनाने शिक्षक आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिले, म्हणजे सेवानिवृत्त झाले शिक्षक दिले, हे काही दिवस चालले, आता ते चालले. आता शिपाई हे इतकं महत्त्वाचं पद आहे. शिपाई म्हणजे आपल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतली मुलं मुली त्या शिपायाला मामा म्हणतात आणि हे मामा तुम्ही खाजगी केलं तर ते लक्ष देऊ शकत नाही. काय काय पाचवीतली मुलं शीसुद्धा करतात, ही शिपाई लोक ती शी काढतात, पण कॉन्ट्रॅक्टर सिस्टीमचा माणूस ती शी काढू शकत नाही आणि मुला मुलींना न्याय श देऊ शकत नाही. हा मुला मुलींना हा शिपाई म्हणजे मामा वाटतो, आईचा भाऊ वाटतो, इतक्या आपुलकीने वागत असतात आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत दिलेला तो कुठल्याही कामाला येऊ शकत नाही.
तीन तीन झालं ना? तीन लक्षवेधी झाली ना?
आमचा शिपाई गावात जातो, शाळेचे काम बघतो, गावात काय नाही जाणतो, झाड लोट सगळं त्याकडून होतं आहे. आणि हे असं असताना शासनानं शिपाई पदसुद्धा कॉन्ट्रॅक्ट केलं. कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमचा माणूस तो इतकी घाण काढू शकत नाही आणि न्याय देऊ शकत नाही, वेळ देऊ शकत नाही. अशा पद्धतीनं आम्हाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम नको आहे, शिपाईबद्दल नको आहे, शिक्षक नको आहे, प्राध्यापक नको आहे, कुठलीच नको आहे.
झाल्यात का?
पण शासनानं शिपाई पद हा महत्त्वाचा विषय असताना सुद्धा शासनानं शिपाई पद आम्हाला कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम देतं ही काही योग्य नाही, ती देऊ नये. आम्हाला शाळेचा पेमेंटवरचा शिपाई पाहिजे आणि त्याने न्याय इतक्या दिवस दिलेला आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. आताच का शासनाच्या डोक्यात आयुष्याला मला माहिती नाही, पण शासनाने शिपाई पद दिला तर आमचे अनेक कामं थांबतील, मुला मुलींचे संरक्षण व्हायचं थांबेल. हा अशा पद्धतीने या विषयाला शासनानं अशा पद्धतीने घाततो. शासनानं आमचं शिपाई पद आहे ते नियमित पेमेंटवर द्यावं, पहिले होतं तसं ठेवावं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम देऊ नये. आणि हे दिलं तर आमच्या शाळा सगळ्या म्हणजे कामाशिवाय थांबतील, घाणच घाण होईल, झाडून लोटून त्याकडे होऊ शकत नाही, एखाद्या मुला शी काढू शकत नाही आणि तो अशा पद्धतीनं मुला मुलींच्या संरक्षण करू शकत नाही. माझी विनंती शासनाला आहे की हे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आम्हाला नवं आहे, पहिली होती त्या पद्धतीने पेमेंटवर शिक्षक ठेवावं, ठेवणार आहे का ते आम्हाला सांगावं.